नमस्कार, मी Vijaya Waman. बदलापूरच्या त्या नराधमाचा एन्काउंटर झाला. गोष्ट चांगली की वाईट आहे? अर्थात चांगली आहे, मात्र याच गोष्टीला वाईट ठरवलं जात आहे. काल बदलापूरच्या नराधमाचा पोलिसांनी खात्मा केला. बदलापुरातील अत्याचाराची घटना समोर आल्यावर सगळ्या महाराष्ट्राचा संताप झाला होता. या नराधमाला तात्काळ अटक करा, दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई झाली तर या नराधमाला तात्काळ फाशी व्हावी ही सर्वांची भावना होती. राजकारणाचा भाग घेतला तर महाविकास आघाडी आणि महायुती सुद्धा याच बाजूने होती आणि काल शेवटी याचा न्याय झाला. त्या दोन चिमुरड्यांना न्याय मिळाला म्हणून सगळा महाराष्ट्र पोलीस, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांचं कौतुक करत होतं. पण महाराष्ट्रातल्या काही नेत्यांना बलात्काराचा पुळका आलाय का, हा प्रश्न आहे. नराधमाची बाजू घेत पोलिसांवरती आता आरोप करण्यात आलेत. पोलिसांनी हत्या केली असं सुषमा अंधारे म्हणत आहेत, तर पोलिसांनी स्वतःच्या संरक्षणासाठी गोळी चालवली ही शरद पवारांना पोलिसांची चूक वाटते असा प्रश्न आहे. या नेत्यांना पोलिसांच्या जीवापेक्षा बलात्काऱ्यांची जास्त काळजी दिसते का, असा प्रश्न सुद्धा आता महायुती म्हणून भाजप विचारते. महिनाभरापूर्वी याच महाविकास आघाडीचे नेते अंबादास दानवे त्या नराधमाचा आंध्र प्रदेश प्रमाणे एन्काउंटर करायची मागणी करत होते. पण आज याच महाविकास आघाडीचे जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, अनिल देशमुख, अमोल कोल्हेंसारखे नेते बलात्काऱ्यांच्या मृत्यूवरती आसवं ढाळतायत का, असा प्रश्न आहे. या नेत्यांना कालही मुलींच्या सुरक्षेची काळजी नव्हती ना आज आहे. यांना मतलब आहे तो फक्त आणि फक्त राजकारणाशी, अशा पद्धतीचे आरोप सुद्धा आता महायुतीकडून होत आहेत. राजकारणासाठी तुम्ही किती पातळी सोडणार असा प्रश्न सुद्धा भाजपचे नेते विचारायला लागले. दरम्यान या सगळ्या गोष्टींमध्ये तुमची स्टँडिंग भूमिका काय आहे? बदलापूरची घटना घडल्यानंतर उभ्या महाराष्ट्रामध्ये संताप झाला होता. कॅन्डल मार्च निघाले होते, मोर्चे निघाले होते, आंदोलनं झाली होती. महाविकास आघाडीने एका क्षणात महायुतीला बॅकफुटला फेकलं होतं. एकीकडे तुम्ही लाडकी बहीण सारखी योजना राबवता, दुसरीकडे तुम्ही बहीण संरक्षण योजना राबवा अशा पद्धतीची मागणी झाली होती. आणि आज त्याच बदलापुरातील नराधमाचा जर एन्काउंटर झालाय तर मग आता हे चूक की बरोबर? आपणच मागणी केली होती ना त्याला भर चौकामध्ये फाशी द्या म्हणून, आता हा तर एन्काउंटर झाला, हे बरोबर की चूक? राजकारणाव्यतिरिक्त माणूस म्हणून तुम्हाला काय वाटतंय? कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओच्या अपडेटसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.